चला तर आज करूया मस्त असं चमचमीत डाळ वांग. भाकरीसोबत खूप मस्त लागतं किंवा चपातीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर मी इथे केलंय तेल गरम. तेल गरम झालं की त्यात घालायचं राई आणि जिरा. राई मस्त अशी तडतडू द्यायची, जिरं सुद्धा छान असं फुलू द्यायचं. नंतर आपण यात घालायचा कढीपत्ता. कढीपत्त्याची तळतळ थांबली की नंतर एक छोटा कांदा घालायचा. कांदा खूप त्याला लागत नाही. एक छोटा कांदा घालायचा, 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि हे परतून घ्यायचं काही सेकंदाकरता. नंतर त्यात थोडीशी कोथिंबीर घालायची. परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. नंतर यात घालायचं आलं लसण. तर आलं लसणाची पेस्ट वापरली तरी चालेल. मी मात्र थोडंसं असं ओबडधोबड त्याला कुटून घेतलंय. हे सुद्धा काही सेकंद आपण परतून घेऊया. नंतर यात घालायचं हळद आणि लाल तिखट. आता या भाजीला फारसे मसाले लागत नाही, अगदी कमीत कमी मसाल्यात ही भाजी होते. परत एकदा फिरून घेऊया काही सेकंदाकरता आणि नंतर यात ऍड करायचे टमाटर. थोडंसं पाणी घालायचं, परत एकदा मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून हा टमाटर अगदी मऊ होतपर्यंत आपण शिजवून घेऊया 2 ते 3 मिनिट. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढायचं. नंतर यात मी घातलाय कांदा लसूण मसाला 1 चमचा भर. एकदा परत मिक्स करून घ्यायचं मस्त. नंतर यात आपण घालायचे वांगे. मसाला बघा अगदी परफेक्ट आपला तयार झालाय. साधारण पाव किलो वांगी घेतली आहेत, कापून घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत. नंतर त्यात घालायची तुरीची डाळ. तर अर्धा वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घातलेली होती. हे दोन्ही आता मस्त मसाल्यात मिक्स करून घ्यायचं. पाणी घालायची घाई करायची नाही, एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी 2 मिनिटे आपण मसाल्यातच होऊ द्यायची. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं, परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. नंतर यात घालायचं पाणी. तर पाणी खूप घालायचं नाही, कारण मी थोडंसं घट्टच भाजी करणार आहे. पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि परत यावर आता झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करायचा आणि 3 ते 4 मिनिटे ही भाजी आपण कमी गॅसवर शिजवून घ्यायची. 3 ते 4 मिनिटांनी झाकण काढायचं, थोडीशी कसुरी मेथी घालायची, कोथिंबीर घालायची आणि इथे मस्त असं चमचमीत आपलं डाळ वांगा तयार झालेला आहे. थोडं मी घट्टच केलं, याहीपेक्षा थोडंसं पातळ तुम्ही करू शकता. हे भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तुम्ही भातासोबत जरी खाल्लं ना तरी मस्त लागतं आणि झटपट होतो, फारसा वेळ लागत नाही आणि चवीला मात्र खूप मस्त लागतं, अगदी भन्नाट होतं. चला तर मग तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.